तर मी हाय जामगावची आदिवासी आदिवासी समाजाची नाही कंपनी बरोबर आदिवासी तर मला कमीत कमी पस्तीसशे वर्ष चालू आहे याच्या अगोदर माझे मुलं बाळ दोन किंवा तीन वर्षाच्या असताना मी गडावर पायीवारी करते तू बोलत राह पायीवारी करते मी गडावर मला हे पस्तीस वर्ष आहे याच्या आधी तुमच्या मी काय सांगू शकत नाही तशी माझी वारी आहे आणि माझ्या पद्धतीनं माझी नाईक कंपनी आणि आपण परत बाबा आम्ही नाईक म्हणजे बिल आहे आदिवासी बिल पण बा आपल्याला सकारे जामगावमधून आहे भरपूर देणारे आहे त्यांचा पाठमोरा आहे मग यांच्या साथी व मी अगदीप्रमाणे गडावं जाते बा आपल्या आपल्या पद्धतीनं जसं काला करायचं तसे करते तसंच माझ्या व आता इथून पुढं पाणी आणि पाऊस याच्या करताना काहीतरी सोय करावं सर करणं अशी विनंती माझी बा कमीत कमी बा आदिवासी मानल्यानंतर मग मा आपण लक्ष नाही द्यायचं मग <coughs> कोण द्यायचं ह लक्ष द्यायला पाहिजे जामगाव तर चंद्रपूर तर आपली पास्त शिन्नर तर नाशिक शिंद पळस आणि मग आमची वारी निघती बा पायी लहान थोर मंडळी सर्वेला माझ्या माता माऊलीनं खूप मला आसरा दिला आणि त्याच्यामध्ये म्हणजे सर्वांना मला आसरा देऊन आईनं याच्या शक्ती व मी अजून खूप मोठी वत बा आणि त्याच्या बा मला लय म्हणजे मोठा आशीर्वाद कोणचा आहे का माझी पायी वारी जाती वा, आडचन, बा कुठली मला अडचण येऊन नाही दिली मला पण आता इथून पुढं काहीतरी बा ठेवा लक्ष ठेवा इथून पुढं पाणी आहे पाऊस आहे याच्याकरता लक्ष देणं गरजेचं हे बोलायचं ना